मित्रांनो नमस्कार. चला इंग्लिश बोलायला शिकूया या मोहिमेचा आजचा दिवस तेरावा. मित्रांनो, मला खूप आनंद होतो जेव्हा मी माझ्या काही फॉलोअर्सना, सबस्क्रायबर्सना भेटतो आणि ते मला माझ्या कामाची पोचपावती देतात. आजच मला बरेच जण भेटले आणि ते म्हणत होते की सर, सोप्यात सोपे आणि चांगल्या प्रकारे समजावून सांगणारे शब्द तुम्ही घेत आहात आणि त्याचा आम्हाला फायदा होत आहे. आणि याच शब्दरूपी मोटिवेशनमुळं, प्रेरणेमुळं आपण हे कंटिन्यू करत आहोत. मी आशा करतो तुम्ही जे दिलेली शब्द आहेत ती पाठ करत आहात आणि दिलेली वाक्ये त्यांचा उपयोग तुम्ही आपल्या घरामध्ये इंग्रजी बोलण्यासाठी करत असाल. जर करत नसाल तर हीच खरी वेळ आहे, आजपासून सुरुवात करा. चला सुरू करूया दिवस तेरावा. चला इंग्रजी बोलायला शिकूया. पहिल्या सत्रामध्ये आपण पाच इंग्रजीची नवीन शब्द बघणार आहोत आणि त्यानंतर आपण बघणार आहोत पाच मराठीतील वाक्ये, त्याला मराठीतून इंग्रजीमध्ये आपण कन्वर्ट करणार आहोत. मित्रांनो, याचं नित्य नियमानं तुम्ही पालन केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि त्याचा अभ्यास केला पाहिजे. एकमेकांशी न भीता न लाजता कॉन्फिडन्स के साथ याची प्रॅक्टिस केली पाहिजे. चला बघूया आजचे पाच शब्द.
मला बऱ्याचदा हा प्रश्न पडला असेल, सर अशी सोपी सोपी शब्द का देतात? पुन्हा एकदा सांगू मित्रांनो की माझा जो ऑडियन्स वर्ग आहे तो लहानापासून तर मोठ्यापर्यंत आहे आणि जो अशिक्षितसुद्धा आहे, म्हणून त्यांना अशी सोप्यात सोपी पद्धतीसुद्धा, सोप्यात सोपी शब्दसुद्धा मराठीतून इंग्रजीमध्ये सांगणं महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला वाटतील ही शब्द सोपी आहेत, तुम्हाला कदाचित ती शब्द येतही असतील, तर त्या शब्दांना थोडंसं तुम्हाला इग्नोर करायचं आहे. जे शब्द तुम्हाला येत नाहीत त्या शब्दांना तुम्हाला मन लावून पाठ करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्वांना सोबत घेऊन चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेमध्ये सगळ्यांना सहभागी करून घेणार आहोत. ही आहेत आजची पाच शब्द. चला बघूया पहिला शब्द. पहिला शब्द आहे ऑरेंज, दुसरा शब्द आहे कस्टर्ड ॲपल, तिसरा शब्द आहे फक्त ॲपल, चौथा शब्द आहे गोवा आणि पाचवा शब्द आहे जुजूब. मित्रांनो, याच्यामध्ये बरेच शब्द आपल्याला माहीत आहेत. मराठीमध्ये प्रत्येक शब्दांना आपण जाणतो, संत्रा, सीताफळ, सफरचंद, पेरू आणि बोर. मग याच्यामध्ये कदाचित ॲपल म्हणजे सफरचंद हे सर्वांनाच माहीत असेल. आपण शाळेला जेव्हा जातो, शिक्षक आपल्याला ए फॉर ॲपल याच शब्दांवरून सगळे आपल्याला इंग्रजीमधील अल्फाबेट शिकवत असतात. चला बघूया आपण काही इतर शब्द. पहिला शब्द आहे ऑरेंज. त्याचं स्पेलिंग आहे O R A N G E, orange म्हणजे संत्रा. त्यानंतर दुसरा शब्द आहे कस्टर्ड ॲपल.
कस्टर्ड ॲपल असं त्याचं प्रोनाऊन्सिएशन होईल. त्याचं स्पेलिंग आहे C U S T A R D A double P L E, custard apple म्हणजे सीताफळ. बघा मित्रांनो, कदाचित हा शब्द नवीन असेल, नक्कीच पाठ करा. Apple, A double P L E, apple म्हणजे सफरचंद. हे सर्वजण जाणतात, जाणत नसतील तर जाणून घ्या. आजचा चौथा शब्द आहे guava, G U A V A. त्याचं उच्चारण सुद्धा मी इथं लिहिलेलं आहे, गोवा. आणि त्याचा अर्थ होतो पेरू. आपण जे पेरू खातो त्याला गोवा असं म्हणतो. आजचा पाचवा शब्द आहे जुजूब. त्याचं स्पेलिंग आहे J U J U B E, jujube म्हणजे बोर, त्याला बोर ही असं म्हणतात. तर मित्रांनो, ही आहेत आजची साधी सोपी पाच फळांची नावे. आत्ताच आपण चला इंग्रजी बोलायला शिकूया या दिवसाचे पाच नवीन शब्द बघितलेले आहेत. आणि आता बघूया नवीन मराठीतील पाच वाक्य ज्याला आपण इंग्रजीमध्ये कन्वर्ट करणार आहोत. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल ना, ही मुलगी कोण आहे जी बाजूला डोकावत आहे, पाहत आहे? ही माझी मोठी मुलगी आहे जरीन शेख. ती इयत्ता पाचवीमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकते. आणि मित्रांनो, आजचे हे पाच वाक्य आणि त्याचं केलेलं कन्वर्जन ही जरीनच तुम्हाला सांगणार आहे. तर अधूनमधून मी त्याचं उदाहरण किंवा त्याचं दैनंदिन जीवनामध्ये वापर कुठं होतो ते मी तुम्हाला सांगेन. आता मी जरीनकडे जातो.
तू तू कोणत्या शाळेमधून आहेस? Which school are you from?
मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, आपण वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये जातो, इंटर स्कूल कॉम्पिटिशन असतात किंवा आपल्या शाळेमध्ये काही नवीन विद्यार्थी आलेले असतात. समजा परीक्षा झाली आणि नवीन वर्ष सुरू झालं, नवीन विद्यार्थी आल्यानंतर ते इतर शाळेतून आलेले असतात, तेव्हा आपण त्यांना विचारतो, तू कोणत्या शाळेतून आहेस, तू कोणत्या शाळेमधून आहेस. त्याला आपण इंग्रजीमधून काय म्हणणार?
Which school are you from?
Which school are you from म्हणजे म्हणजेच तू कोणत्या शाळेतून आहेस.
School.
हा, चला दुसरं वाक्य बघूया.
ती सकाळ होती. It was morning.
हा, आता याचा प्रसंग कुठून येईल बघा. तुम्ही ट्रिपला गेलेला आहात आणि तुम्ही समजा शिमला, कुलू मनाली, सांगली, सातारा, कोल्हापूर इथे आला आहात आणि त्यानंतर समजा तुम्हाला विचारलं की तुम्ही सांगलीला कधी पोहोचला, तर तुम्ही काय म्हणाल? ती सकाळ होती. ती सकाळ होती म्हणजे it was morning. परत एकदा याचं वाचन करूया.
ती सकाळ होती. It was morning.
जा आणि स्वतः बघ. Go and see yourself.
हा मित्रांनो, या वाक्याचा संदर्भ मी असा देईन, जा आणि स्वतः बघ म्हणजे go and see yourself. बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये आपल्याला आपल्या बऱ्याच वस्तू सापडत नाहीत. समजा आपला एखादा पेन असेल किंवा आपलं सॉक्स असेल किंवा आपलं हातरुमाल असेल किंवा आपलं मोबाईलचं चार्जर असेल, ते कुठं ठेवलेलं आहे आपल्याला सापडत नाही. म्हणून आपण आपल्या आईला, बाबांना, आपल्या पत्नीला विचारत असतो. त्यावेळेस ते जर कामामध्ये बिझी असतील तर ते आपल्याला म्हणतात जा आणि स्वतः बघ, म्हणजेच याला go and see yourself. चला बघूया चौथं वाक्य.
घाबरू नकोस. Don't be scared.
Zareen, या वाक्याला आपण म्हणतो घाबरू नकोस. बघा, घाबरू नकोस म्हणजे काय? बऱ्याचदा काय होतं, समजा तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला जात असाल आणि तिथं तुम्हाला डान्स करायला सांगितलं, किंवा समजा पहिल्यांदा तुम्ही भाषण करत असाल, शाळेमध्ये पहिल्यांदा भाषण करत असाल, किंवा बऱ्याचदा समजा तुम्हाला परीक्षेची भीती असेल, परीक्षेला जात असाल तर तेव्हा तुम्ही घाबरता आणि त्यावेळेस त्याच वाक्याला तुमचे आईवडील काय म्हणतात, घाबरू नकोस, don't be scared, don't be scared. Scared म्हणजे घाबरू नको. याचाच एक पर्यायी वाक्य आहे. जरीन, तू सांगू शकशील don't be स्केर्डला आणखीन एक पर्यायी वाक्य इंग्रजीमधून?
Don't worry.
हा, don't be scared म्हणजे डोंट वरी. असं बऱ्याचदा मला आठवतं, जरीनला मी हे वाक्य पहिल्यांदा बोलून दाखवलं होतं. जरीननं आपल्या सायन्स एक्झिबिशनमध्ये भाग घेतलं होतं तिच्या मैत्रिणीबरोबर. आठवतं तुला मैत्रिणीचं नाव कोण?
Zara.
Zara ही मैत्रीण होती आणि जरीन जेव्हा एक्सप्लेन करत होती तेव्हा ती घाबरल्यासारखं करत होती आणि मी त्याला तिला तेव्हा म्हटलो घाबरू नकोस, म्हणजे इंग्रजीमध्ये don't be scared. त्यानंतर पाचवं वाक्य बघूया.
Why did you call me? तू मला का फोन केला?
हा, इथं आपण पहिल्यांदा इंग्रजीचं वाक्य लिहिलंय, मग मराठी. पहिल्यांदा मराठी वाचूया. तू मला का फोन केला? तू मला का फोन केलास? बऱ्याचदा काय होतं, तुमच्या मैत्रिणीचा फोन येतं किंवा तुमच्या साहेबांचा फोन येतो, किंवा समजा बऱ्याचदा आपल्या घरच्यांचा फोन येतो, आपण केव्हा बाहेर असतो त्यावेळेस त्या आपण त्यांना विचारतो तुम्ही मला का फोन केलात, हां, किंवा मित्रांना विचारतो तू मला का फोन केलास, हां, तेव्हा आपण म्हणतो why did you call me. Zareen, तुला आठवतं तू कोणत्या मैत्रीबरोबर मैत्रिणीबरोबर बोलत असशील तर सुरुवातीला काय होतं, हाय हॅलो म्हणतो आणि त्याच्यानंतर आपण काय प्रश्न विचारतो,
तू मला का फोन केला?
त्यालाच इंग्रजीमध्ये आपण काय म्हणू?
Why did you call me?
तर मित्रांनो, जरींच्या मदतीनं आज आपण नवीन वाक्य बघितलेले आहेत आणि त्याला मराठीतून इंग्रजीमध्ये कन्वर्ट केलेले आहेत. याला नोटबुकमध्ये लिहा, याचा अभ्यास करा आणि बोलण्याची प्रॅक्टिस करा. तुमच्या घरातल्या सदस्यांशी, तुमच्या मित्रांशी, तुमच्या क्लासमेटशी बोलण्याचा सराव करा. सराव सराव केल्यानंतरच तुम्ही एक दिवस व्यवस्थित इंग्रजी बोलू शकाल.
तर मित्र हो, आजचा दिवस तेरावा चला इंग्रजी बोलायला शिकूया. आपण इथंच थांबूया आणि परत उद्या भेटूया चला इंग्रजी बोलायला शिकूया दिवस चौदाव्यामध्ये. Bye bye.